गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आलो आहे भावाच्या घरी. त्यांनी नवीन घर बांधलं होतं ना, ते बघायला आलो बीडला. आता आपण इथून निघणार आहे. इथून अं, बघा मस्त पुढे शेती वगैरे आहे. आणि हे आपलं घर आहे. दोन मजली बांधले त्यांनी चांगलं. भरपूर दिवसापासून बोलवत होता पण जमलं नव्हतं. आता आज जमलं तर म्हटलं चला जाऊया. आज काल रात्री इथेच आलेलो आम्ही. सकाळी रात्री म्हणजे चार वाजलेले येता येता. आता आपण जाणार आहे तरड्याची देवीला आणि मग थोडे पाहुण्याच्या घरी जाणार आहे. मग संध्याकाळी आपलं लग्न अटेंड करायचं आहे. अं, स- छत्रपती संभाजीनगरमध्ये लग्न आहे. चला आजचा दिवस एन्जॉय करूया. गेवराईला आलो आहे. गेवराईचं मार्केट आहे पूर्ण. या साईडला गेवराई, गेवराई शहर आहे. आपण आता जरा ते सोनाराच्या दुकानात जातो इकडे. लहान बाळासाठी काहीतरी घ्यायचं. वरती चाललोय आपण आता डोंगरावर गाडी घेऊन देवीचं दर्शन घ्यायला. मंदिरापर्यंत गाडी जाते तर किती बरं वाटते. लवकर लवकर सगळ्या देवांचे दर्शन होते. बस तेव्हा अजून काय पाहिजे आम्हाला. चला गाडी पार्किंग करूया, तुम्हाला मधल्या मग दर्शन करतो. ओटीचे सामान वगैरे तेव्हा इथे दीप लावले जातात. तेव्हार असतात तेव्हा हे सगळ्या ह्याच्यावर दीप लावून दीप प्रज्वलित केले जातात. आपल्या घरी कसे दिवे लावले जातात ह्याच्यावरती तसे दिवे लावले जातात. त्या साईडला पण आहे, तिकडे गाव आहे. इकडून खालून पायपाय येण्याचा रस्ता आहे. मंदिर आहे. खूप छान आहे. चांगलं मंदिर.
देवीचं मंदिर. जय माता दी देवी. दर्शन झालेलं आहे.
डबे
चला आता जाऊया आपण पाहुण्यांच्या घरी जाणार आहे आता.
डबे नाही द्यायचे कोणाला, डबे तिकडे न्यायचे आपल्याला.
बघून घे जे सगळं व्यवस्थित.
आणि मग आम्ही लग्नाला जाणार आहे.
चला. हा, मग नंतर संध्याकाळचं लग्न आहे.
गरम होतं.
नीतू मोबी दे.
हम्म? नाही, नंतर.
काय ते
तुझ्या नाकावर बघ कुंकू आहे.
जाताना पटकन जाऊ आपण आता, येताना लेट लागणार.
आलोय आपण आता गावाकडच्या यांच्या आत्याच्या घरी. आत्या आल्या माझी इथे. पिल्लू बघा किती मस्त आहे, आता झालेला आहे. बिट्टू त्याला हात लाव, हळूच लाव, हळूच लाव, डोक्याला लाव, डोक्याला. हा हा चला घरात जाऊया. चला आपण निघालो आता रेडी होऊन.
घड्याळ बिड्याळ घेतला ना तुझे?
आता लग्नाला जायचंय आपल्याला.
घड्याळ ते.
बाय बाय केलंय पाहुण्यांना.
राहिली होती.
तर आपण जाणार आहे साईडला, लग्नाला पोहोचूया. सहाचं लग्न आहे, दोन तास आहे अजून. दोन तासात पोहोचतो आपण संभाजीनगरला. लग्नाच्या ठिकाणी आलेलो आपण. लुधियाना महाराजा लॉन्स म्हणून आहे. आता आपण मध्ये जाणार आहे. पाहुणे रावळे असतील पण तरी व्हिडिओ काढू आपण मधला. लग्नाच्या ठिकाणी आलोय. नवरी नवरदेवचा फोटो. खूप असं शाही थाटात लग्न होत आहे. ट्रेंडिंग आहे आता फोटो वगैरे लावणं. स्वागताच्या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं. खूप असं छान असा लॉन्च आहे. इकडे जेवण वगैरे चालू आहे या साईडला. तिथे फोटो सेशनसाठी आहे. आणि इकडे आपला स्टेज. थोड्यात नवरी नवरदेव आता येतो, भेटूया आपण. चला.
नवरदेवाला आता मांडपात आणताय. इकडे पब्लिक सर्व रेडी आहे. नवरी नवरदेवची वाट बघते. फुल हाऊसफुल झालेलं आहे. इकडे पोवाडा चालू आहे. हाऊसफुल पूर्ण झालेलं आहे. त्या स्टेजवर आता नवरी नवरदेव इथून मधून स्पेसमधून स्टेजवर जाते. चला मित्रांनो, लग्न झालेलं आहे, सगळे आवरले आहेत, दोन्ही गाड्या निघाल्या आहेत आपल्या Boisarला. आता आपण निघणार आहे. हा व्हिडिओ इथेच एंड करू. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night. साडे अकरा वाजले रात्रीचे. आता आपण समृद्धीवरून इगतपुरी साईडला चाललेलो आहे.
In six hundred meters, take the ramp to Hindu Hridaya Samrat Balasaheb Thackeray Maharashtra Samriddhi Mahamarg.
समृद्धीला जाताना फार सावधानतेने चला. रस्त्यामध्ये भरपूरशा कहाण्या ऐकायला भेटतात की रात्रीचे खिळे टाकलेले असतात, काय टाकलेले असतात, गाड्या पंक्चर करतात आणि मग लुटतात. असे फार फारसे व्हिडिओ आलेले आहेत. त्याच्यामुळे सावधानीने समृद्धी मार्गावर चला.